जगजेठी कैसा विष प्याला, मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला. बालक मीराबाई लक्ष तीच हरीच्या पायी, बालक मीराबाई लक्ष तीच हरीच्या पायी. मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला, मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला. विश्वामित्र बाहुबंध नाना परी करीत आशे चंद, मीरा नाचे आनंद तो तो जग झाला, मीरा नाचे आनंद तो तो जग झाला. मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला, मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला. विषयाचा वृणी पेला पिताजीने हाती दिला, विषयाचा वृणी पेला पिताजीने हाती दिला. मीरा लावे वटाला अमृत तो झाला, मीरा लावे वटाला अमृत तो झाला. मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला, मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला. जैर पिली मीराबाई मृती काळी निळी झाली, जैर पिली मीराबाई मृती काळी निळी झाली. मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला, मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला. लीलाबहीण मीराबहीण भक्ती केली देवलीला भुलवली, मीराबहीण भक्ती केली देवलीला भुलवली. मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला, मीरासाठी जगजेठी कैसा विष प्याला.
मस्त भजन ते इटं घेतलं गेलं पाहिजे होते असं.
हा, एकूण.